रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुक्यात एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. परळी येथे प्रेम प्रकरणातून एका प्रियकराने आपल्या प्रेयसीची कोयत्याने वार करून निर्घृण हत्या केली. त्यानंतर त्याच ठिकाणी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. या दुहेरी हत्याकांडामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शेखर संतोष दुधाणे याचे परळी येथील राजेंद्र पॉलिक्लिनिक नर्सिंग होममध्ये नर्स म्हणून काम करणाऱ्या पौर्णिमा अनंत देसाई हिच्यासोबत प्रेमसंबंध होते. मात्र पौर्णिमा त्याला टाळत असल्याने शेखरच्या मनात संशय निर्माण झाला होता. त्याच रागातून मंगळवारी शेखर नर्सिंग होममध्ये गेला आणि त्याने पौर्णिमावर कोयत्याने हल्ला केला. त्याने तिच्या मनगटावर आणि गळ्यावर गंभीर वार करून तिची हत्या केली. त्यानंतर त्याच खोलीत बेडशीटच्या साहाय्याने गळफास घेऊन त्याने आपले जीवन संपवले. या घटनेची माहिती मिळताच जांभूळपाडा आणि पाली पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी पंचनामा केला असून पुढील तपासणी पाली पोलीस निरीक्षक सरिता चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
धनंजय ओसवाल यांचं क्लिनिक आहे, Rajendra poly clinic and nursing home आहे. त्या ठिकाणी एक महिला रक्ताच्या थारोळ्यात आणि एक इसम आहे तो गळफास लावलेल्या स्थितीत मिळून आलेला आहे. सदरची माहिती मिळा मिळाल्यावर तत्काळ मी आणि माझा स्टाफ त्या ठिकाणी पोचलो परळीमध्ये आणि त्या ठिकाणी पाहिलं असता तिथे पौर्णिमा देसाई नावाची बावीस वर्षाची मुलगी आहे, ती रक्ताच्या थारोळ्यात क्लिनिकमध्ये आतल्या रूममध्ये पडलेली होती आणि त्याच्या बाजूलाच शेखर दुधाने नावाचा मुलगा आहे, सव्वीस वर्ष, वय वर्ष सव्वीस, त्याने तिथे गळफास लावलेल्या स्थितीत तो मिळून आलेला. दोघांची त्याचेही कपडे रक्ताने माखलेले होते, ती रक्ताच्या थारोळ्यात पडलेली होती, बाजूलाच कोयता पडलेला होता. आणि त्याच्यानंतर आम्ही पंच वगैरे सगळं बोलून त्या ठिकाणी आम्ही जेव्हा सर्च घेतलं, डॉक्टरला तात्काळ बोलवलं, डॉक्टरने दोन्ही मयत घोषित केले आणि त्याच्यानंतर मग पंचनामा केला. त्यावेळी आम्हाला मुलाची आम्ही जेव्हा अंग अंगा कपड्यांची झडती घेतली असतात तिथे एक चिठ्ठी मिळून आली. त्या चिठ्ठीमध्ये त्यांनी तिच्याबरोबर आपलं प्रेम आहे दोन वर्षापासून असं नमूद केलेलं आहे, पण ती त्याला टाळते आणि त्याला कुठेतरी संशय की हिचं दुसरीकडे कुठेतरी काहीतरी आहे, अशा ह्याच्या वादामधून काहीतरी त्यांचं हे झालं होतं. आणि त्याचं लिहिलं होतं चिठ्ठीमध्ये की मी एकटाच का मारायचं असं नमूद केले होतं आणि ती चिठ्ठी मिळाली, कोयता मिळाला. एकूण परिस्थिती तिथली पाहिल्यावर लक्षात आलं, कारण जे आतमध्ये ज्या रूममध्ये ही घटना घडली होती त्यातला आतून कडी लावलेली होती आणि ती कडी तिच्या म्हणजे पौर्णिमा देसाईच्या भाऊ आहे अनिकेत देसाई, तो जेव्हा ही सकाळी नऊ साडेनऊला घरातून निघाली होती आणि त्यानंतर तिचा कुठेच फोन नाही किंवा काही क्लिनिकमध्ये कुठे दिसत नव्हती, कारण पुढचे दोन दरवाजे उघडेच होते आणि आतल्या रूममध्ये ही, ही कडी लावलेल्या स्थितीमध्ये आतमध्ये हा प्रकार झाला होता. मग तो आणि त्याचा मित्र आणि एक तिची एक मैत्रीण असं तिथे आले आणि त्यांनी ते बघितलं तर दरवाजा का खोलत नाही, मोबाईलवर मोबाईल फोन करतायत तर मोबाईलची रिंग वाजवत होती, पण तो मोबाईलला तो रूमच्या बाहेर होता. मग त्यांना संशय आला म्हणून त्यांनी ते एक्सो ब्लेडने ते कडी कट केली आणि कट करून आतमध्ये प्रवेश केल्यावर त्यांना ही सदरची घटना साडेचार पावणे पाचच्या दरम्यान कळली आणि त्यांनी जाऊन बघितल्यावर त्यांनी तात्काळ पोलिसांना नातेवाईकांना कळवल्यावर आम्ही त्या ठिकाणी जाऊन येलो. सदरचा प्रकार हा प्रेम प्रेम दोघांचेही प्रेम होतं, पण कुठेतरी त्याला संशय होता ही आपल्याला टाळते का असं, या संशयावरून त्याने कोयत्याने वार करून आत्महत्या तिचा मर्डर केला आणि त्यानंतर स्वतः आत्महत्या केल्याचं प्राथमिकदृष्ट्या तपासात निष्पन्न झालेलं आहे. पण त्याबाबत अधिक तपास आम्ही करतोय आणि त्याच्यामध्ये आणखी काही कांगोरे आहेत का, त्यात आणखी कोणी इन्व्हॉल्व आहे का, काय आहे, या बाबत आम्ही तपास करतोय.